हॅलो एव्हरीवन, तर आज आहे ना सकाळपासूनच पाऊस चालू होता आणि त्यामुळे वातावरण एवढं छान झालं होतं आणि एकदम हिरवळ निसर्गरम्य वातावरण खूप छान वाटत होतं बघायला. आणि मग आज मला गावी जायचे होते, त्यामुळे मी हेअर स्पा आणि आयब्रो वगैरे जो काही पार्लरचं असते ते सगळं करून घेतलं आणि नंतर माझी स्वतःची मी तयारी करून घेतली. आणि नंतर बस स्टँडवर गेले तर तिथे मला 2 तास बस भेटलीच नाही. धो धो पाऊस पण खूप चालू होता, भरपूर पाऊस चालू होता. अचानक विजा वगैरे गडगडायला लागल्या आणि मी तर खूप जास्त वाट पाहू लागले होते, कारण मला वाट बघून बघून पण खूप जास्त बोर झालं होतं. पण बस काही 2 तास आली नाही, तिचा टाईम होऊन गेला तरी पण ती काही टाईमावर आली नाही. नंतर फायनली 2 तास उभे राहिल्यानंतर मला बस भेटली आणि तेव्हा कुठेतरी मला सुकून भेटला. नंतर मग मी माझी बहीण बहिणीची मुली पण घरी आल्या होत्या, त्यामुळे त्यांची आणि माझी दोघींना भेटण्यासाठी दोघींची सोबतच एक्साइटमेंट जास्त असते. सो ती पण बघून मला खूप जास्त खुश झाले आणि मी पण जास्त खुश झाले. आणि नंतर बहिणीकडून छान अशी मेहंदी काढून घेतली. चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.